ते नवा या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपल्याला सुंदर असा एपिसोड तर पाहायचाच आहे, पण त्याआधी तुम्ही जर आतापर्यंत आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि तुम्हाला अशाच नवनवीन मालिकांचे अपडेट्स त्याचबरोबर रिव्ह्यूज ऐकायचे असतील तर तुम्ही आपल्या Mira's Voice ह्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करू शकता. तर आता प्रेक्षकांनो, इथे पुढील भाग हा मात्र खूपच जास्त रंजक असतो, कारण आता पुढील भागामध्ये इथे आपल्याला पाहायला मिळणार आहे जो काही सार्थक आहे तो झोपलेला असतो आणि तो झोपेतून उठून मनोजला शोधायला जाण्याचा तो खूप प्रयत्न करत असतो. पण इथे त्याला सुखदा म्हणत असते, अडवण्याचा प्रयत्न करत असते की तू असा करू नकोस, तू असा जाऊ नकोस म्हणून जरा तरी समजून घे म्हणून. पण इथे तो मात्र कोणाचं काहीच ऐकत नसतो आणि तो म्हणत असतो की नाही, ती माझी जिम्मेदारी आहे आणि त्याचबरोबर मला तिथे जावंच लागेल असं सुद्धा आता इथे तो बोलत असतो. आणि आता ह्या सर्व गोष्टी तो बोलल्याच्या नंतर मात्र प्रेक्षकांनो इथे आता जो काही आपला सार्थक आहे तो उठून जात असतो आणि तेवढ्यात सुखदा त्याला थांबवत असते. ती म्हणत असते की हे बघ मनोज दादा ठीक आहे, त्याचबरोबर तू अजिबात काळजी करू नको, सर्व काही व्यवस्थित होईल, तू अजिबात असं करू नको तसं करू नको आणि तू जर तिकडे गेलास तर मात्र एक महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की मी कधीच स्वतःला माफ करू शकणार नाही असं सुद्धा आता इथे ती बोलत असते. आणि आता ह्या सर्व गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर मात्र प्रेक्षकांनो जो काही सार्थक आहे तो आहे त्याच ठिकाणी ते शांत बसत असतो. तर इकडे दुसऱ्या बाजूला जे काही अण्णा आहेत त्यांनी इथे सुखदाला फोन केलेला असतो आणि सुखदाला फोन केल्याच्या नंतर इथे त्यांनी सांगितलेलं असतं की जो काही आपला मनोज आहे तो आहे सापडलेला आहे, काळजी करण्यासारखं कारण नाही. मी सार्थकरावांचा किती वेळचा फोन ट्राय करत आहे पण सार्थकरावांचा फोन काही केल्या इथे लागत नाही, त्यामुळे मी म्हटलं की फोन करून सांगावं म्हणून. आणि तेव्हा इथे आता सुखदा म्हणत असते की अच्छा, सार्थक सर आजारी पडलेले आहे, ते रात्रभर मनोज दादांना सो शोधण्यासाठी गेले होते पण ते घरीच आले नाही, एका झाडाखाली पडलेले होते, त्यामुळे त्यांना आता थोडीशी ट्रीटमेंट वगैरे केलेली आहे असं सुद्धा आता इथे ती सांगत असते. आणि ही गोष्ट इथे कळल्याच्या नंतर अण्णांना आता खूपच जास्त काळजी वाटत असते. ते म्हणत असतात की सार्थकरावांना काय झालं असेल, ते ठीक तर असतील ना, ते बरे तर असतील ना, असं इथे त्यांना वाटत असतं. आणि काही करून आता मला सार्थकरावांना भेटायला जा गेलंच पाहिजे असं सुद्धा आता इथे अण्णांच्या मनामध्ये खूप काही गोष्टी इथे येत असतात प्रेक्षकांनो. आणि आता अण्णा जे आहे ते इथे सार्थकला भेटण्यासाठी निघालेले असतात. तर आता इकडे दुसऱ्या बाजूला मात्र जी काही सुखदा आहे ती इथे बोलत असताना मात्र जे काही इथे आपली वृंदा आणि त्याचबरोबर शलाका ज्या आहेत त्या इथे तिचं बोलणं गुपचूप चोरून ऐकण्याचा प्रयत्न करत असतात. आणि ह्या दोघींनी इथे त्यांचं बोलणं चोरून ऐकल्याच्या नंतर मात्र आता त्या इथे हिच्याकडे जातात, म्हणजेच की आपल्या सुधाकडे जाऊन चुगली करण्याचं काम इथे त्या करत असतात. तर आता प्रेक्षकांनो, इकडे दुसऱ्या बाजूला जे काही मनोज आश्रमामध्ये आनंदीबरोबर असतो तो खूपच आनंद आनंदात असतो आणि त्याचबरोबर तिथे सर्व काही आनंदी त्याला शिकवण्याचा सांगण्याचा खूपच जास्त इथे ती प्रयत्नसुद्धा करताना आता आपल्याला दिसत आहे.
तर आता प्रेक्षकांनो इथे मात्र जी काही वृंदा आहे तिने इथे सुधाचे कान भरलेले असतात आणि सुधाचे कान भरल्याच्या नंतर सुधाला खूपच जास्त वाईट वाटलेलं असतं, कारण आता सुधाचे कान भरल्यामुळे इथे सुधाने डायरेक्टच जी काही आपली सुखदा आहे तिला विचारलेलं असतं की हा काय प्रकार आहे आणि तू माझ्या मुलाच्या आयुष्यात या पद्धतीने आली होती, तुला जर ह्या गोष्टी माहिती होत्या तर तू मला सांगायचं होतं, तू अशी का वागलीस, असं सुद्धा इथे त्या तिला बोलत असतात. तर प्रेक्षकांनो आजच्या एपिसोडमध्ये एवढंच. उद्याचा एपिसोड जर तुम्हाला पाहायचा असेल तर त्यासाठी तुम्हाला आपल्या Mira's Voice या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करावं लागेल आणि अशाच नवनवीन मालिकांचे अपडेट्स पाहण्यासाठी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करावी लागेल, कारण प्रेक्षकांनो इथे पुढील भाग मात्र खूपच जास्त आणि इंटरेस्टिंग असा होताना आपल्याला पाहायला दिसणार आहे. कारण आता पुढील भागामध्ये इथे आता जे काही अण्णा आहे ते इथे सार्थकला भेटण्यासाठी घरी निघालेले असतात, म्हणजेच की राज्याध्यक्षांच्या घरी निघालेले असतात आणि तेव्हा घरी दारावरती आल्याच्या नंतर कोण आले हे पाहण्यासाठी सर्वजण जातात. तर आता इथे अण्णांना समोर पाहिल्याच्या नंतर सर्वांना खूप राग येतो आणि त्यावर आता इथे वृंदा त्यांचा अपमान करत असते. ती म्हणत असते की तुमची इथे येण्याची हिंमत कशी झाली आहे, त्याच ठिकाणी थांबा. पण आता हे सुखदाला अजिबातच सहन होत नसतं, कारण ऑलरेडीच जो काही आपला आदर्श आहे त्यांना इथे सुखदाला खूप छान पद्धतीने समजावून सांगितलेलं असतं, माझं लग्न जे आहे ते ह्या घरच्या लोकांमुळे मोडलेलं आहे, सार्थकची बायको म्हणजेच आनंदीसुद्धा ह्या घरच्या लोकांमुळे सोडून गेलेली आहे आणि आता तुलासुद्धा ते तसेच करत आहे, त्यामुळे तू अजिबातच काळजी करू नकोस, व्यवस्थित निर्णय घ्यायला शिक. आणि आता जेव्हा अण्णांना हे लोक बाहेर हकलत असतात तेव्हा इथे सुखदा स्टँड घेते आणि म्हणत असते की एक मिनिट, अण्णा कुठेही जाणार नाहीये, ते सार्थक सरांना भेटण्यासाठी घरामध्येच येणार आहे. तर प्रेक्षकांनो आता तुम्हाला काय वाटतं, जी काही सुखदा आहे ती इथे सुद्धा वृंदा आणि शलाकाच्या विरोधात जाऊन हे सर्व काही करेल का? तर पाहत राहा.